shreeswamisamarth. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक कुटुंबामध्ये घरामध्ये काही ना काही टेन्शन, अडचणी, दुःख, दारिद्र्य, संकट, बाधा, ग्रहदोष, वास्तुदोष हे असतातच. मग हे दूर करण्यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येत असते आणि या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पाची विघ्नहर्त्याची विधिवत पूजा करतो, व्रत करतो, उपवास केला जातो. गणपती बाप्पांची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी आणि त्याच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी या गणपती बाप्पाकडे आपण प्रार्थना करत असतो. आणि म्हणूनच आपण जो आज हा उपाय पाहणार आहोत तर या विघ्नहर्त्याची, या गणपती बाप्पांची कृपादृष्टी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावी आणि आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर व्हावीत यासाठी आपण हा उपाय जाणून घेणार आहोत. संकष्टी चतुर्थी दर महिन्याला येत असते आणि मग तुम्ही कोणत्याही महिन्यातील संकष्टी चतुर्थीला हा उपाय केला तरी देखील चालेल. हा उपाय केल्यानं तुमच्यावरची सर्व विघ्न बाधा हा विघ्नहर्ता दूर करणार आहे. तर आपण आज जो हा उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय म्हणजेच गणपती बाप्पांना एक आपण झाडाचं पान अर्पण करायचं आहे. आता हे कोणत्या झाडाचं पान आहे, त्याचबरोबर हा उपाय आपल्याला कोणत्या प्रकारे करायचा आहे, कोणती सेवा करायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बुद्धीची, ज्ञानाची, विद्येची देवता, ब्रह्मांडाचा निर्माणकर्ता, गणांचा अधिपती, चौदा विद्या चौसष्ट कलांचा स्वामी असलेल्या गणपती बाप्पांना आपले हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असून या संकष्टी चतुर्थीला या विघ्नहर्त्याची विधिवत पूजा सेवा केली जाते, जेणेकरून या विघ्नहर्त्याची कृपादृष्टी आपल्यावर, आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहावी आणि या विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर व्हावेत. असेच अनेक उपाय, अनेक सेवा या संकष्टी चतुर्थीला केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु प्रभावी उपाय आता आपण जाणून घेऊया. तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी केला तरी देखील चालेल किंवा संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला केला तरी देखील चालेल. आता हा उपाय करण्यासाठी या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठून घरातील सर्वांनी स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाकायचे आहे आणि गंगाजल टाकायचं आहे आणि या स्ना पाण्याने स्नान करायचं आहे. जर तुमच्या जवळपास जर एखादी नदी असेल तर या नदीमध्ये या दिवशी अवश्य स्नान करायचं आहे.
त्याचबरोबर आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. शक्य असेल तर या दिवशी लाल रंगाची वस्त्र अवश्य परिधान करायची आहेत. लाल रंग हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि हा रंग शुभ मानला जातो. त्याचबरोबर लक्ष्मी मातेला देखील हा रंग अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही लाल रंगाची वस्त्र परिधान करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली तर ही पूजा सफल होते असं म्हटलं जातं. त्यानंतर आता आपल्याला देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. त्या गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तुम्ही चौरंगावरती पूजा करू शकता किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पूजा केली तरी चालेल, परंतु या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक हा अवश्य करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही पाण्याने करू शकता, मधाने करू शकता किंवा दुधाने केला तरी देखील चालेल. पाण्याने करत असताना या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या गणपती बाप्पांना ज्या प्रिय वस्तू आहेत तर त्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच गणपती बाप्पांना चंदनाचा टिळा लावायचा आहे, जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत, एकवीस दुर्वांच्या जुड्या अर्पण करायच्या आहेत, लाडू मोदक नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत आणि अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूपदीप दाखवायचा आहे, अगरबत्ती दाखवायची आहे. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीनं परंतु विधिवतपणे आपल्याला ही पूजा करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तरच या पूजेचं आपल्याला फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला उपवास व्रत अवश्य करायचं आहे आणि त्यानंतर संध्याकाळी आपण चंद्राला अर्घ्य अर्पण केल्यानंतरच हा उपवास सोडायचा आहे. आणि त्यानंतर आता जो आपण हा उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे जास्वंदीचं एक पान. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की जास्वंदीचं फूल गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि हे जर गणपती बाप्पांना आपण अगदी मनापासून श्रद्धेने जर अर्पण केलं तर आपल्यावरची सर्व विघ्न संकट गणपती बाप्पा दूर करतात, गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात. आणि त्यासाठीच या गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या या जास्वंदीच्या झाडाच्या पानाचा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला जास्वंदीचं एक पान घेऊन यायचं आहे. हे पान तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी जरी तोडून आणलं आणि आपल्या देवघरातील देवांची पूजा करताना, बाप्पांची पूजा करताना हा उपाय केला तरी देखील चालेल किंवा तुम्ही आदल्या दिवशी जर हे तोडून आणून ठेवलं तरी देखील चालेल. आता तुम्ही या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी शक्यतो हे पान तोडून आणायचं आहे. आपल्या सर्वांच्याच घराच्या आजूबाजूला हे जास्वंदीचं झाड आपल्याला पाहायला मिळतं, त्यामुळं आपल्याला हे पान या दिवशीच तोडून आणायचं आहे. तुम्ही सकाळी उपाय किंवा करा किंवा संध्याकाळी करा, कोणत्याही वेळेला केला तरी देखील चालेल. आता हे जे झाडाचं पान आपण घेणार आहोत तर हे पान घेत असताना हे फाटलेलं, तुटलेलं, किडलेलं, खराब झालेलं पान नसावं, तर स्वच्छ एकदम व्यवस्थित पान असावं असे पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि याचा आपल्याला उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय आपण आज जाणून घेत आहोत तर हा उपाय तुम्ही कोणतीही तुमच्यावरची संकट असतील, समस्या असतील, दुःख असेल, बाधा असेल किंवा एखाद्यानं करणी केली असेल किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, एखाद्याचा विवाह ठरत नसेल, लग्नामध्ये बाधा सतत येत असतील, अडथळे येत असतील किंवा संतानप्राप्ती, पुत्रप्राप्ती होत नसेल तर या प्रत्येक संकटातून मुक्त होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
त्याचबरोबर आपण हे जे पान आणलेले आहे ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आणि त्यानंतर तुम्हाला या जास्वंदीच्या पानावरती तुमची कोणतीही कितीही मोठी अडचण असेल, समस्या असेल, विघ्न असेल तर ते तुम्हाला या जास्वंदीच्या पानावरती ज्या साईडला गुळगुळीत भाग असतो तर त्यावरती आपल्याला अगदी थोडक्या स्वरूपात आपल्या मनातील समस्या, अडचण ती तुम्हाला लिहायची आहे. आता आपली कोणतीही इच्छा या पानावर लिहित असताना आपण हे हळदी कुंकू किंवा नुसतं कुंकू थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि या ओल्या कुंकवानं एक काडी घ्यायची आहे. माचीसमधली काडी घेऊ शकता किंवा तुम्हाला इतर कोणत्या वस्तूनं जर तुम्हाला लिहिणं सोपं होत असेल तर त्यांनी तुम्हाला यावर लिहायचं आहे. अगदी थोडक्या स्वरूपात तुम्ही तुमचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तर तोच मुद्दा तुम्हाला या पानावरती लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. या अखंड अक्षदा कुठे तुटलेल्या, खराब झालेल्या, किडलेल्या नसाव्यात अशा आपल्याला अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये या अक्षदा ठेवून गणपती बाप्पांच्या समोर ही प्लेट ठेवायची आहे. याच्यावरती पुन्हा एकदा आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, आपण ज्याप्रमाणे देवबाप्पांची पूजा केली तर त्याप्रमाणे आपल्याला या अक्षदांची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर हे जे आपण पान घेतलेलं आहे ज्याच्यावरती आपली इच्छा मनोकामना लिहिलेली आहे तर हे पान आपल्याला या तांदळावरती, अक्षदावरती ठेवायचं आहे. आता हे पान ठेवत असताना याचे देठ गणपती बाप्पांच्याकडे असावे अशा प्रकारे आपल्याला हे पान ठेवायचं आहे. आता हे पान ठेवल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला या पानाची देखील हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे. ही गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला एक उपाय दुर्वांच्या जुडीवर देखील करायचा आहे. तर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ती गणपती बाप्पांसमोर आपल्याला धरायची आहे. त्याचे शेंडे हे गणपती बाप्पांच्या साय बाजूला असावेत आणि देठ आपल्या बाजूला असावेत. अशा प्रकारे आपल्याला हे दुर्वांची जुडी आपल्या हातामध्ये घेऊन बसायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यावर एक सेवा करायची आहे, ते म्हणजेच आपल्याला तीन वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तीन वेळा अथर्व शीर्षाचं पठण झाल्यानंतर आपल्याला फलश्रुती देखील पठण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पांच्या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही तुम्हाला जर एखादं गणपती बाप्पांचं स्तोत्र येत असेल तर ते तुम्ही स्तोत्र म्हणू शकता. आणि अशा प्रकारे या ज्या दुर्वा आपण घेतलेल्या आहेत तर या दुर्वा आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. आणि त्यानंतर या दुर्वा अभिमंत्रित झाल्यानंतर आपल्याला या गणपती बाप्पांच्या समोर जे आपण पान ठेवलेलं आहे जास्वंदीचं, तर या पानावरती या दुर्वांचे देठ गणपती बाप्पांकडे असावेत अशा प्रकारे या पानावरती आपल्याला या दुर्वा ठेवायच्या आहेत. आता हा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला शक्यतो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. जर मी सांगितल्याप्रमाणे शक्य झालं नाही काही कारणास्तव तरच तुम्हाला हा दिवे लागण्याच्या वेळेला करायचा आहे, परंतु शक्य असेल तर तुम्ही सकाळी हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर आता हे जे पान आहे तर ते दिवसभर आपल्याला या दुर्वा आणि हे पान गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपण ही सेवा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना अगदी मनापासून नमस्कार करायचा आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे, ही मी जी सेवा केलेली आहे, हा उपाय केलेला आहे तर माझ्यावरती जे संकट आहे, बाधा आहे, विघ्न आहे तर ते दूर करण्यासाठी करत आहे.
तर माझी ही सेवा पूर्णत्वास जाऊ दे आणि माझ्यावरची सर्व संकट विघ्न दूर होऊ दे. अशी जे काही तुमच्या मनामध्ये समस्या असेल, विवाहासंबंधित, मुलासंबंधित, पतीसंबंधित कोणत्याही कारणाची तुमची समस्या असेल तर ती तुम्ही इथं बोलून दाखवायची आहे आणि गणपती बाप्पांना मनापासून नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं जातं आणि हा विघ्नहर्ता तुमच्यावरची सर्व संकट विघ्न दूर करणार आहे. परंतु कोणतीही सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचं तुम्हाला फळ प्राप्त होतं. त्यानंतर दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या विघ्नहर्त्याला पार प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या गणपती बाप्पांची ज्या ठिकाणी आपण पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला देशी गायचा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा देखील आपल्याला दिवसभर प्रज्वलित ठेवायचा आहे. यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, दोन लवंगा टाकायच्या आहेत, जोडवत लावायचे आहे आणि असा हा दिवा गणपती बाप्पांच्या जवळ पूजेजवळ आपल्याला दिवसभर ठेवायचा आहे. आता दिवसभर आपले हे पान आणि हा दुर्वा गणपती बाप्पांजवळ ठेवून झाल्यानंतर हा जो उपाय आहे तर तुम्ही संध्याकाळी चार ते नऊ या दरम्यान कधीही केला तरी देखील चालेल, किंवा जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे तर हे जे आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी जे पान बनवलेलं आहे ज्याच्यावर आपल्या सगळ्या संकट विघ्न बाधा लिहिलेल्या आहेत तर ते पान घ्यायचं आहे. त्याच्यावरती जे आपण खाली प्लेटमध्ये अक्षदा ठेवलेल्या आहेत ज्यांना आपण पूजन केलेलं आहे तर त्यातील सात अक्षदा आपल्याला मोजून घ्यायच्या आहेत, या पानावरती आपल्याला ठेवायच्या आहेत आणि एक पांढरा धागा घ्यायचा आहे. मग तुम्ही कोणताही धागा घेतला तरी चालेल, फक्त हा पांढऱ्या रंगाचा असावा. त्या पा पांढऱ्या धाग्याने हे दुर्वा हे खा जे आपण पान घेतलेलं आहे जास्वंदीचं आणि या पानावरती आपल्याला सात अक्षदा या तीन वस्तू आपल्याला बांधायच्या आहेत या सफेद रंगाच्या धाग्याने. आणि त्यानंतर आपल्या जवळपास जर एखादं गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हे घेऊन जायचं आहे. आता तुम्ही जर सकाळी हा उपाय केला असेल तर तुम्ही संध्याकाळी हे नेऊन ठेवायचं आहे. जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय केला असेल तर दुसऱ्या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या जवळपासच्या गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांच्या चरणावरती हे अर्पण करायचं आहे. आता हा उपाय करत असताना तुम्हाला गणपती बाप्पांच्या कपाळी हे दुर्वा आणि हे जास्वंदीचं पान लावायचं आहे. त्यानंतर आपल्या स्वतःच्या कपाळी लावायचं आहे आणि त्यानंतर मग हे गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. चरणी अर्पण करत असताना गणपती बाप्पांच्या अगोदर आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, फुलं व्हायचे आहेत, त्यांचे चरण धुवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे जे आपण घेतलेल्या वस्तू आहेत म्हणजे पान जास्वंदीचं त्याचबरोबर दुर्वा हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण मनोभावे नमस्कार करायचा आहे. जी काही समस्या असेल, अडचण असेल, बाधा असेल तर ती दूर करण्यासाठी या विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय तुम्ही दर संकष्टीला दर संकष्टी चतुर्थीला करू शकता. तुम्हाला ज्या ज्या संकष्टी चतुर्थीला शक्य होईल त्यावेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे, परंतु अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे.
हा उपाय केल्यानं विवाहामध्ये येणारे अडथळे असतील, पुत्रप्राप्ती संतानप्राप्तीमध्ये येणारे अड अडथळे असतील, मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगतीमध्ये येणारे अडथळे असतील, पतीच्या व्यवसायामध्ये येणारे नोकरीमध्ये येणारे अडथळे असतील, जी काही तुमची कितीही मोठी कितीही कठीण समस्या असेल तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि त्यासाठीच तुम्हाला हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांना या आपण अर्पण केलेल्या वस्तू आहेत तर त्या सर्व वस्तू अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे या वस्तूंचा आपल्याला अवश्य उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे उपाय तुम्ही दर संकष्टी चतुर्थीला केला तरी देखील चालेल आणि तुम्हाला याचं निश्चित फळ प्राप्त होणार आहे. परंतु उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तरच याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही समस्या असतील तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.